तेच ना. येस. यांचं स्वागतच आहे. हा व्हिडिओ, ही मुलाखत बनवायचं कारण हे तसंच आहे, कारण आत्ताच आपण मुळशी तालुक्यातलं एक नामांकित गोठवडे गावामध्ये एक नामांकित मैदान झालं. या मैदानाचं फायनल आटपून आपण मी घरी निघालो होतो. तिथल्या प्रथम क्रमांकाच्या बैल मालकांची मुलाखत घेतली आणि त्यानंतर मला मोहिल शेठचा फोन आला की ताबडतोब तुम्ही गोठ्यावरती या. त्यामुळे मोहिल शेठने बोलवलं तर म्हणले काय झालं, तर म्हणले काय असेल ते ताबडतोब तुम्ही इथं यायचं. म्हटलं मला जवळच आहे, मी येतो. मी पूर्णपणे ह्याला गेलो होतो, फार चांदणी चौकापर्यंत गेलो होतो, पण परत माघारी आलो. तर मोहिल शेठ काय झालं, काय सांगाल?
बैल सेमीला पळून आला. वर आल्यावरती जरा त्या रस्त्याच्या कडेला नाही का बैलाचा पाय जरा आचकला.
बर.
थोडस बैलाला लागलं नाही, बैल पाय काढायला लागला. पण पहिला काय एवढा काढत नव्हता.
बर.
पण फायनलला खाली गेल्यावर बैल पूर्णच लांगायला लागला नाही का, म्हणजे पाय.
म्हणजे पायच उचलून धरला.
हा, एक पाय उचलूनच धरला बैल, तीन पायावर उभा राहायला लागला.
बर बर.
तर त्याच्यानंतर मग बैल फायनलला पळून सुद्धा 2 नंबर केला. बैल फायनलला 3 पायावर पळाला.
तीन पायावरती पळाला.
हो.
हा, त्याचबरोबर मित्रांनो आता तीन पायावरती पळून सुद्धा त्याने 2 नंबर केला. आज त्याच्याबरोबर कोण होता जोडीला?
आज गोटावड्याचा असा लक्ष.
कशी पळाली जोडी?
गाडी चांगली पडली, 1 नंबर पडली.
ओके. मित्रांनो म्हणजे आता पाहू शकता तुम्ही इकडं त्याला उभं पण राहता येत नाही, बसण्याचा तो प्रयत्न करतोय. आणि हो, मी तुम्हाला ते विचारलं नाही, तो आत्ता जो व्हिडिओ चाललाय मग तो आत्ताच आहे का व्हिडिओ? आत्ता सोशल
हो, आत्ता गोठ्या आल्यावर तर बैल पूर्णच पाय काढायला लागला नाही का.
पूर्ण पाय काढायला लागलाय. डॉक्टरांना बोलवलं कसं काय?
हो, डॉक्टर येऊन गेले आत्ताच.
डॉक्टर गेले, बसला बिचारा. तर मग आता काय कसं काय नियोजन, किती दिवस मैदानात दिसणार नाही?
नाही, बैल आता पूर्ण नीट झाल्याशिवाय तर बाहेर नाही करणार.
नीट झाल्याशिवाय पूर्ण बाहेर काढ.
नाही करणार.
मित्रांनो बकासूरला पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे, तर आता आपल्याला मैदानात लवकर काय दिसणार नाही जोपर्यंत तो कव्हर होत नाही तोपर्यंत.
हो.
ज्या दिवशी तो कव्हर होईल त्या दिवशी तो दिसेल. बाकी मैदान कसं झालं आजचं गोठवड्याचं?
आजचं मैदान 1 नंबर झालं आणि चांगलं मैदान झालं, गावचंच मैदान होतं आणि चांगली गाडी पडली आज.
आणि आयोजन नियोजन कसं करण्यात आलं?
1 नंबर नियोजन आयोजन.
असं करतोय काय, खेळा निघलेलं आहे पत्र्याचं.
हां हां
मला असं वाटलं त्याच्यामुळे बैल करतोय काय, पण बैल खाली नेला.
हां
बैल खाली नेल्याच्या नंतर मी तर वर आलतो गाडी झोपून.
हं,
पण नंतर पोरांना महिला कळलं, मग अनिकेत तापकीर आमच्या त्यांना कळलं वाटतं बैल पाय धरतोय.
हं,
पण खाली नेल्याच्या नंतर आणि नंतर पळवलं नाही.
हं.
पण लोकांमध्ये वेगळी चर्चा चालू होते की का नाही पळवला, काय असं तसं नाही का, भागातलं मैदान आहे का म्हणून त्यांनी म्हणजे लोकांच्या मनातले विचार ते आपण सांगू शकत नाही.
बरोबर आहे. हां हां हं,
तर त्यांच्या विचाराने त्यांनी बैल पळवला, पण वर आल्याच्या नंतर बैल माहिती तुम्हाला सांगतो, बैल पहिल्या उडी बसून तुम्ही बघा, बैल वरपर्यंत तीनच पाया बैल पळत होता. बैल पाय असा ठेवत नव्हता बैल खाली, तरी बी त्यांनी त्याच्या एमची 2 नंबर केला. आणि त्यांनी पण दाखवून दिलं की थोडा अजून, म्हणजे आपल्याला पण वाटतं की थोडा अजून 50 फूट पडला असतं, त्यांनी वेगळं चित्र असतं की बैल आता जवळ कवर नाही तर बैल बाहेर दिसणार नाही.
बरं बरं. त्यावर का आणि जोडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली, पायरा आमच्या.